सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सहा जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सहा जानेवारी हा जागतिक युद्ध अनाथ दिन म्हणून ग- साजरा केला जातो. वृद्धांमुळे युद्धामुळे अनाथ झालेल्या मुलांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तसेच हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तंत्रज्ञानातील प्रगतीचा सन्मान करण्यासाठी अमेरिकेमध्ये हा दिवस साजरा केला जातो. आता आपण सहा जानेवारीला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सोळाशे पासष्ट शिवाजी महाराजांनी सूर्यग्रहणाच्या निमित्ताने राजमाता जिजाऊ व सोनोपंत विश्वनाथ डबीर यांची सुवर्णतुला केली. सोळाशे त्र्याहत्तर कोंडाजी फर्जंद यांनी फक्त साठ मावळ्यांच्या मदतीने पन्हाळा किल्ला जिंकला आणि महाराजांचे तेरा वर्षाचे स्वप्न पूर्ण झाले. अठराशे बत्तीस पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी इंग्रजी व मराठीतील पहिले साप्ताहिक वृत्तपत्र दर्पण सुरू केले. अठराशे अडुसष्ट अठराशे अडतीस सॅम्युअल मॉर्स यांनी तारयंत्राचा शोध लावला. एकोणीसशे सात मारिया मॉन्टेसरी यांनी पहिली मॉन्टेसरी शाळा सुरू केली. त्यांच्या शाळेमुळे पूर्वप्राथमिक शिक्षणात आमूलाग्र बदल झाला. एकोणीसशे बारा न्यू मेक्सिको हे अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राज्य बनले. एकोणावीसशे चोवीस राजकारणात भाग न घेणे व रत्नागिरी जिल्ह्यातच राहणे या अटींवर स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मठेपेतून जन्मठेपेतून सशर्त मुक्तता. एकोणीसशे तेवीस गोरगरीब व रुग्णांची सेवा करण्यासाठी मदर तेरेसा यांचे कोल कोलकाता येथे आगमन. एकोणावीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, रशियन सैन्य पोलंडमध्ये शिरले. आता आपण सहा जानेवारीला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. चौदाशे बारा फ्रान्सला परकीय जोखडातून मुक्त करणाऱ्या संत जोन ऑफ आर्क यांचा जन्म. सतराशे पंचेचाळीस बलूनच्या साहाय्याने आकाशात उडण्याचे प्रयोग करणाऱ्या जॅक्सास एलियन मॉन्टगोल्फियर यांचा जन्म. अठराशे बारा मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म. अठराशे बावीस उत्खनन करून ट्रॉय आणि मायसेनी या नगरीचा शोध लावणाऱ्या हेनरीचा श्लीमन यांचा जन्म. अठराशे अडुसष्ट आधुनिक संतकवी गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे उर्फ दासगणू महाराज यांचा जन्म. अठराशे त्र्याऐंशी लेबनॉनमध्ये जन्मलेले अमेरिकन कवी, लेखक व कलाकार खलील जिब्रान यांचा जन्म. एकोणावीसशे सत्तावीस प्रवासवर्णनकार, कथाकार आणि विनोदी लेखक रमेश मंत्री यांचा जन्म.
एकोणावीसशे अठ्ठावीस नाटककार, चित्रपट कथालेखक, पत्रकार व साहित्यिक विजय तेंडुलकर यांचा जन्म. एकोणावीसशे एकतीस पर्यावरण क्षेत्रातील शास्त्रज्ञ, Maharashtra Association for the Cultivation of सायन्सचे अध्यक्ष डॉक्टर आर डी देशपांडे यांचा जन्म. एकोणावीसशे पंचावन्न विनोदी अभिनेते व पटकथा लेखक रोवान ॲटकिन्सन यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणसाठ भारतीय क्रिकेटपटू पद्मश्री कपिलदेव निखंज यांचा जन्म. एकोणावीसशे सहासष्ट सुप्रसिद्ध संगीतकार ए आर रेहमान यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस रमेश मंत्री, प्रवासवर्णनकार, कथाकार आणि विनोदी लेखक यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस जॉन डेलोरियन डेलोरियन मोर मोटर कंपनीचे संस्थापक यांचा जन्म. आता आपण सहा जानेवारीला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे शहाण्णव महादजी शिंदे यांचे सेनापती जीवादादा बक्षी यांचे निधन. अठराशे सत्तेचाळीस दाक्षिणात्य संगीतकार त्यागराज यांचे निधन. अठराशे बावन्न अंधांना उपयोगी पडणाऱ्या ब्रेल लिपीचे जनक व शिक्षक लुई ब्रेल यांचे निधन. अठराशे चौऱ्याऐंशी जनुकांची संकल्पना मांडणारा जर्मन जीवशास्त्रज्ञ ग्रेगोर मेंडेल यांचे निधन. अठराशे पंच्याऐंशी आधुनिक हिंदी साहित्याचे जनक भारतेंदू हरिश्चंद्र यांचे निधन. एकोणावीसशे अठरा जर्मन गणितज्ञ जी कॅटर यांचे निधन. एकोणावीसशे एकोणावीस नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकेचे सव्वीसवे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांचे निधन. एकोणावीसशे एकाहत्तर जादूगार प्रफुल्लचंद तथा पी सी सरकार यांचे निधन. एकोणावीसशे एक्क्याऐंशी स्कॉटिश लेखक ए जे क्रोनिन यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी महामहोपाध्याय, वैदिक साहित्याचे अभ्यासक व मराठी कोशकार विद्यार्थिनी सिद्धेश्वरशास्त्री विष्णुचितराव यांचे निधन. दोन हजार दहा लेखक आणि इंग्रजीचे प्राध्यापक प्रल्हाद इरबाजी सोनकांबळे यांचे निधन. एकोणावीसशे अडुसष्ट कार्ल बोबेल्ट, स्विस कॉन्फेडरेशनचे ब बावन्नवे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी. एकोणचाळीस गुस्ताव झेकल्स, लॅटविया देशाचे दुसरे अध्यक्ष, राजकारणी यांचा जन्म यांचे निधन. एकोणीसशे सत्तेचाळीस मारिया शिकलग्रुबर, आयु ॲलोव्हिस हिटलरच्या आई आणि ॲडॉल्फ हिटलरच्या आजी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सहा जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.